प्रदीप हाक नाक मेले कार्यकर्ते दंगली च्या मध्ये साहेब गाड सोपले ते मध्ये साहेबांचा सा मुलगा म्हणजे दादा आणि भाऊ तुला तुझे मित्र म्हणतात जा रे भाड खाऊ साहेबांच्या पोराकडे पैसा आमाप तुला फक्त क्वार्टर आणि फुल लॉलीपॉप पोलिसांनी आणला तुझ्या तोंडाला फेस साहेबांच्या पोरावर एक केस। पोरा नाही केस त्यांच्या पोरावर नाही कुठलाच कलम तुला मोठी खास हे गे सपट मलम मेले तर मरुद्या आपलं काय जाते ते वर्ती बसून साहेब श्रद्धांजली वाहते कळली नाही तुला नेत्यांची चाल साहेबांची मजा तुझ्या पोहरांची दिवस तुला साहेबांची मात्र इंग्लिश आयुष्य गेलं तुझं बॅनर लावून साहेबांची पोरं आली लंडन जाऊन साहेबांच्या पोराचे मोठे मोठे धंदे तुला नाही काम तुझे तंबाखूचे वांदे नाक्यावर बसून करतो साहेबांची लाल करते दोन्ही भांडी पोरांचे हाल फॉर्च्युनरच्या रांगा आहेत साहेबांसाठी हायवे चे खड्डे फक्त तुझ्यासाठी साहेबांचा बड्डे तू करतोय जोरात पण पोहराला नाही तुझ्या खायाला भात साहेबांनी कमावली इज्जत बरीच कुत्र्याचा मान तुला घरच्या घरीच अरे मतदारा तुझी किंमतच काय दोन वडा पाव आणि पाशीची मोठ आणि दारूचा सा गोट चांगल्यांना घोडा लावून चोरांना वट काम असेल तेव्हा तुझ्या खांद्यावर हात निवडणूक संपली की ढोंगावर लाग गावातील वातावरण खराब करून आपण जाऊ मरू मागे आहे मोठी पावर केशी मध्ये जाईल तुझं घर आणि वावर विसरला का भावा आपल्या मैत्रीची कहाणी दिवाळीच्या चकड्या आणि ईद ची बिर्याणी एकत्रच क्रिकेट आणि एकत्र जीव आता आपण झालो का रे हिंदू मुस्लिम तुमच्या हाती दिले त्यांनी गीता कुराण साहेबांचे संबंध सगळ्यांशी छान एक सांगतो भावा तुला राग नको वाटू थोडे अशा पैशासाठी तलवेनुपत चाटू अरे भावा जरा तू विचार कर थोडा स्वतःहून लावून घेतो आयुष्याला घोडा साहेबांची दारू तुला किती दिवस पुकार तू मेल्यावर तुझी पूर काय करणार कामधंदा कर आणि इज्जत कमाव स्वतःची ओळख तू स्वतः बन झाली त्यांची आता त्यांच्या मागे किती तरी एवढ्या वर्षात तुझ्या काय हाती आले राजकारण भावा आता झालंय छोटा मोठा काम कर मजेत खा सगळ्यांची दोस्ती ठेव हसत पोरांना शिकव बाबा वाणी तेच तुला बघतील तुझ्या म्हातारपणे चुकलं असेल माझं काही माफ करा एकत्र राहा नफरत साफ करा विसरू नको जाऊ फक्त रॅप समजून लक्षात ठेवा एक संदेश म्हणून जात पात विसरा सगळे मिळून करू काम महाराष्ट्राला बनवू आपल्या सुजलाम सुफलाम